गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
छावा क्रांतीवीर सेनेच्या राज्य कार्यकारिणीची बैठक गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी पंढरपूर येथे संपन्न झाली. छावा क्रांतीवीर सेनेचे राष्ट्रीय महाअधिवेशन पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलं असून या पार्श्वभूमीवर राज्य कार्यकारिणी बैठक पंढरपूर येथे आज आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, राज्यात महिलांवर वारंवार होणाऱ्या अत्याचाराच्या घटना, शेतकऱ्यांच्या मालास मिळणारा तुटपुंजा भाव, आरोग्यविषयक समस्या, विद्यार्थ्यांचे प्रश्न अशा अनेक विषयावर सांगोपांग चर्चा करण्यात आली. पंढरपुरातील आगामी अधिवेशनात या विषयावर चर्चा करून पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. राज्य अथवा केंद्र सरकारनं दखल न घेतल्यास राज्यभर संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्याबाबत विचार विनिमय करण्यात आला. यावेळी छावा क्रांतीवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करणभाऊ गायकर, प्रदेश महासचिव शिवाजी राजे मोरे, युवक प्रदेशाध्यक्ष शिवाभाऊ तेलंग, केंद्रीय कार्याध्यक्ष विजय वाहुळे, प्रदेश सरचिटणीस अनिल राऊत, प्रदेश संपर्क प्रमुख नितीन शिंदे, प्रदेश मुख्य संघटक नितीन सातपुते, प्रदेश युवा सरचिटणीस नवनाथ शिंदे, प्रदेश संघटक दिनकर मामा कोतकर, महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष मनोरमाताई पाटील, प्रदेश उपाध्यक्ष बाबा रोटे, शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष गणेश माने, प्रदेश उपाध्यक्ष पांडुरंग मोरे, मराठवाडा अध्यक्ष अमरभाई शेख, पश्चिम Maharashtra युवक अध्यक्ष हर्षद भोसले, शेतकरी आघाडी पश्चिम Maharashtra उपाध्यक्ष हनुमंत डुबल, पंढरपूर विभाग युवक जिल्हाध्यक्ष मंगेश क्षीरसागर, पंढरपूर तालुका युवक अध्यक्ष संदीप झामरे, पंढरपूर तालुका सोशल मीडिया अध्यक्ष वजीर शेख, विष्णू जगदाळे, कल्याण ननवरे यांच्यासह राज्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
यावेळी छावा क्रांतीवीर संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली असून यात पंढरपूर विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी दत्तात्रय भाऊ जगताप, जिल्हा उपाध्यक्षपदी नवनाथ बागल, सोलापूर विभागाच्या युवक जिल्हाध्यक्षपदी महेश जाधव, पंढरपूर विभागाच्या युवक जिल्हा उपाध्यक्षपदी तुकाराम गाजरे, पंढरपूर तालुका वाहतूक आघाडी अध्यक्षपदी हनुमंत ननवरे, पंढरपूर तालुका उपाध्यक्षपदी प्रणव शिंदे आदी पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. तर पंढरपूर येथे आयोजित राज्य कार्यकारिणीच्या बैठकीस राज्यभरातील विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असल्याचंही दिसून आलं.
आज छावा क्रांतीवीर सेनेची राज्यस्तरीय बैठक पंढरपूर या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर या ठिकाणी अकरावे राष्ट्रीय महाअधिवेशन छावा क्रांतीवीर सेनेचे संपन्न होणार आहे. या अधिवेशनासाठी Maharashtra राज्यातील मंत्री, आमदार, खासदार यांच्यासह सामाजिक संघटना या सगळ्या उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या अधिवेशनामध्ये शेतकरी, सहकार, कामगार, शिक्षण, आरोग्य या सर्व क्षेत्रातील प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम अधिवेशनाच्या माध्यमातून होईल. या अधिवेशनासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येनं छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग उपस्थित राहणार असून त्याची आज संपूर्ण आढावा बैठक पूर्वतयारी झाली असून लवकरच या संदर्भात एक परिपत्रक, पॉम्पलेट आणि स्टिकर संघटनेच्या वतीने जाहीर होतील. या मीटिंगमध्ये सोलापूर जिल्ह्यासाठी नवीन जिल्हा प्रमुख, विविध आघाड्यांचे पदाधिकारी यांची नेमणूक नेमणूक केली. त्यामध्ये भाऊ जगताप असतील यांची सोलापूर जिल्हाध्यक्षपदी, शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष गणेश माने भोसले यांच्या, आमचे पांडुरंग मामा डुबल आणि श्रीसागर या सगळ्यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली ती नियुक्ती या ठिकाणी केली. त्यांच्याच नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष म्हणून या पंढरपूरच्या अधिवेशनाची संपूर्ण जबाबदारी सोपवली आहे. गणेश माने या ठिकाणी प्रदेश शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ही सर्व कोर कमिटी या ठिकाणी आंदोलन यशस्वी करेल याची आम्हाला मनस्वी खात्री आहे. सर्वांनी अकरा मे रोजी सायंकाळी पाच वाजता पंढरपूर या ठिकाणी अधिवेशनासाठी उपस्थित राहावे.
अंदाजे किती लोक येतील?
हजारोच्या संख्येने अधिवेशनाला लोक असतात, लोक मोजायची नसतात. अधिवेशनातून सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सामाजिक लोकांना किती न्याय देऊ शकतो यासाठी ते अधिवेशन असतं.